भावांनो मस्त आपण आता आलो, जस्ट फ्रेश वगैरे होऊन ब्रश वगैरे केला आणि आता वेळ आली आपलं एक इम्पॉर्टंट गोष्ट काढायची बॅगेत ना, ती मी कालपासून काढली नव्हती. हळूहळू सगळेजण उठतात पण आहे. साईराम साईराम भावा साईराम. तर एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे जी कालपासून काढली नव्हती, ते म्हणजे की आपली ID तर काढली होती पण टी शर्ट. सो आता टी शर्ट वगैरे आपण वेअर करू, मस्त ID घालू, बाहेर नाश्ता करू, चाय वगैरे पिऊ, मग आरती होईल आणि मग प्रवासाला चालू करू आपण. चला झोप उडवायची सुरुवात चायपासून. तर आताच आरती वगैरे झाली आणि गरम गरम मस्त चाय आली, चाय बिस्किट घेऊ. बाकी मंडळी तिकडे आहेत आपले. सो चाय वगैरे पिऊ मस्त, मग आपल्या दिवसाची रुटीन चालू होईल. आणि आजचा टेक कुठे सिद्धांत? हां दुपारचा
पहिला मागच्या वर्षी तारासिंग होता
है ना, बघू आपल्याला दुपारचा टेक किती आहे आणि आजचं किलोमीटर किती आहे काय मी पुढे सांगेलच तुम्हाला. तर चाय वगैरे पिऊ मस्त आणि मग पुढे ब्लॉग आपण कंटिन्यू करूच. सो भावांनो आपली पालखी निघालेली आहे, दिवस दुसरा आणि थंडी तरी काय एवढी जाणवत नाही या साईडला. तर आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. साईराम. तर चलूया आता फटाफट, थोडी थंडी कमी आहे तर रस्ता कव्हर करायचा प्रयत्न करूया. आणि ते पहिला टेक कुठे होता बोला सिद्धांत तू आपला नाश्त्याचा कुठे?
पोलीस चौकीकडे साईधारा.
हां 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 बरोबर. तरी किती किलोमीटर असेल इकडनं? जाऊ दे, चालूया पुढे बघू. साईराम भावांनो, आणि सकाळचा उजाडलेला आहे आणि एकदम व्ह्यू छान आहे. आणि या रस्त्यावरती आम्ही फुल एकदम बोलतात ना खुशी खुशी चालतोय, कारण की लास्ट टाईम हा रस्ता एवढा खराब होता. लास्ट टाईमच नाही तर वर्षानुवर्ष तसंच असतो, कारण की ह्या रस्त्यावरती ट्रक वगैरे येतात जातात, त्यामुळे रस्ता बनलेला नसतो आणि मग त्यामुळे चालताना खूप त्रास होतो. आणि बिना चप्पल असलं का मग अजून मध्ये मध्ये थोडा खराबही आहे, पण ठीक आहे. आणि यावेळेस आर्या पण माझ्यासोबत बिना चप्पलेच आहे.
साईराम.
तर फुल एक्सपिरियन्स घेत जाऊ. आणि समोर आपली पालखी.
तर जेवढा प्रयत्न येईल तेवढा आपण पालखीसोबतच राहणार आहोत, कारण की मग मागे राहिलं तर मागे राहिलो. बस बोलायची देरी होती आणि रस्ता आला खराब. हाय पुढे चांगला आहे, पण नशीब ह्याच्याहून बेकार रस्ता होता. ठीक आहे, हां अर्ध्यापेक्षा तरी चांगला आहे, बट ह्याच्याहून बेकार रस्ता होता गेल्या टायमाला आणि त्याच्यामुळे मग आम्ही मागे राहिलो. सो चालू आहे, मध्ये मध्ये थोडा खराब आहे आणि चांगला पण आहे. जर असा रस्ता असेल चांगला तर काय वाटणार नाही, कारण की फटाफट डिस्टन्स क्लिअर होईल. आणि यावेळेस काय वाटत नाही आहे का, कारण की लास्ट टाईम या पालखीतनं मी नवीन होतो म्हणून डिस्टन्स खूप मोठं वाटायचा. बट त्यावेळेला ठीक आहे, माहिती आहे की कुठे ठेके कुठे हॉल्ट आहे, म्हणून काय वाटत नाही. चला रस्ता परत चांगला आला. सो आपलं चायचं जो पहिला ठेका होता तो थोडाच पुढे आहे, तर आपण मस्त रील शूट करत वगैरे जाणार आहोत. तर बस हा रस्ता पुढेही असाच मिळू दे. आत्ताच म्हटलं होतं ना मी की रस्तामध्ये चांगला आहे, थोडंसंच खराब आहे, पण वाटतं ते आवडलं नसेल मी ते बोललेलो. आणि याच कारणामुळे मग आम्ही स्लो होतो आणि मग मागे राहून जातो. काय माहिती हा रस्ता कधी बनेल. फक्त स्टार्टिंगच्या रस्त्याचं थोडंसं काम झालं आहे बस, बाकी आजही हा रस्ता असाच आहे. का कारण की या साईडला असं कोण एवढं लक्ष देत नाही म्हणून, पण यांच्यामुळे मग पालखीवाल्यांचं मग प्रॉब्लेम होऊन जातो. I hope की हा रस्ता लवकर संपो आणि चांगला रस्ता भेटतो थोडा चालायला. चला, याचं दुःख फक्त आर्य आणि मीच समजू शकतो. बघू भेटतो का लवकर तरी आता रस्ता. नो, आपला पहिला चायचा टेक आलेला आहे जो गेल्या वर्षी होता तो. गेल्या वर्षी आपण या स्पॉटला थांबलो तर चाय प्यायला. माणसं तीच आहेत, फक्त टी शर्टचा कलर वेगळा आहे. काय रे रुपयादा? काय रे त्याचे दात पुढे, त्याला पार्लेजी पुढे, पार्लेजी उचलला उचलून उचलून.
मला पण ग्लास.
फटाफट चाय घेऊ आता मस्त आणि जरा सुस्ती होऊ दे. जा घेऊन जा, मला घेतो मी.
आस मंडळ आभारी. यो तर पोरं बसले तिकडे, चाय वगैरे पिऊन घेऊ. काय भाई साईराम शेकोटी घेतो. मस्त चाय वगैरे पिऊन घेऊ फटाफट. बाकी रनिंगमध्ये आपण ब्लॉग तर चालूच ठेवणार आहोत. बाकी रील्स वगैरे पण शूट करायचे आहेत, म्हणून जेवढं होईल तेवढं ट्राय करतोय शूट करायचं. काय सुंदर रस्ता आलाय, खतरनाक एकदम. फुल उपवन लेक, उपवन लेक, उपवन लेक, हा पवई लेक, उपवन लेक आणि आपल्याकडे तलाववाली. खतरनाक. हे रस्ते काय माहित कधी बनतील. हा ना यार.
अशा प्रकारे तुम्ही दरवर्षी
हा हे बोट नाही आणली काय? या रस्त्यांमुळे पालखीवाल्यांचं खूप नुकसान आहे. म्हणजे काय लागलं रे पाहायला? अरे एक चप्पल आहे, एक चप्पल नाही. हे कोणसा नाही आविष्कार आहे? इंटरनॅशनल सॉक्स है भाई, इम्पोर्टेड सॉक्स है पूरा.
कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
अजून आपल्याला इकडून 26 किलोमीटर चालायचं आहे. सकाळी काय माहिती किती होतं. तर शहापूरला आपला आजचा ठेक असणार आहे, शहापूर 26 किलोमीटर. तर आज तर दुपारी नाश्ता टेकला, मग नंतर जेवण टेक, रात्री टेक आपला शहापूर असणार आहे. सो चला, कमीच आहे म्हणजे 26 तरी आता रात्रीपर्यंत होऊन जाईल, एवढं काय वाटणार नाही. तर भाईलो आपण आता आलोय पुढे आणि आपला टेक खूप जवळ आहे. लास्ट टाइम पहिल्या वर्ष तर मला खूप मोठं वाटत होतं, पण यावेळेस आम्ही खूप पुढे आहे. आणि देवचा व्हिडिओ कॉल आलाय, बघू देव कुठे. ए देव, साईराम साईराम,
कसं वाटतंय घरी बसलाय तर?
चला सही आहे. देवला यायला जमला नाही, पण तो व्हिडिओ कॉल वरती त्याला रोज आम्ही व्हिडिओ कॉल करू, त्याला दाखवूच आम्ही. तो नसला तरी आमच्या सोबत असेल. तर देव ठेवू का phone?
Body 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 body.
चला आता आपला इथे नाश्ता ठीक आहे, तिकडे पोहोचू पटापट. आपल्या फोनला चार्जिंग पण कमी आहे, पटापट चार्जिंग लावेल. आणि मग आज नाश्त्यामध्ये काय तिकडे कदाचित मला असं वाटतं सँडविचेस असेल, पण तरी बघू तिकडे काय काय. पण आपण दुपारच्या टेकवर पोहोचलोय, ते पण खूप अपेक्षापेक्षा लवकर पोहोचलोय. तर गेल्या टायमाला मला रुटीन माहिती नव्हती यांची, त्याच्यामुळे मग मी मागेच राहायचो की कधी पोहोचेल कधी पोहोचेल म्हणून. सो या टायमाला पोहोचलोय आणि गेल्या टायमाला आम्ही इकडेच नाश्ता केला होता, सँडविच वगैरे खाल्लं होतं. आणि या टायमाला सबसे पहिली आगे मीच पोहोचे. हे साई मंदिर, साईराम साईराम. सो हे साईबाबाचं मंदिर. सो नाश्त्याला आज सँडविच आहे, नाश्ता वगैरे करू, फ्रेश करू आणि थोडा वेळ आपला फोन पण चार्जिंग लावू.
अरे मंज्योत पडला डबक्यात.
सो आज सँडविचच आहे, मी म्हटलं होतं मगाशी.
नाही नाही, काढला नाही त्यांनी.
आता मस्त आहे की आम्ही खाऊ. सिद्धांत फुल नाश्ता करूया, सँडविच दबा घे फुल सँडविच. सो आपण नाश्ता करू आणि थोडा मग आतमध्ये रेस्ट करूया. तो भावांनो आपण तो एक सोडला आता, तो नाश्त्याचा टेक होता तो सोडला आपण आणि आता चालतोय पुढे पुढे. तर आता चालू आहे, ऊन थोडं कमी आहे, तोपर्यंत जेवढं थोडं कव्हर करायचा प्रयत्न करू. आता दुपारचा जो ठेक आहे तो डायरेक्ट जेवणाचा आहे. तर नाश्ताच आम्ही एवढा केला होता की नाश्ता असा केला होता की जेवलो आम्ही. तर आता जाऊया पुढच्या ठेककडे. थोडा पहिला दिवस आणि पाय थोडेसे आहेत पेन, बट चाललं वगैरे तर ते होऊन जाते लवकर. तर चालूया आपण. आपल्याला आपले भाई लोक भेटायला आले, होमी, वीरू.
काय बोलतो?
साईराम भाई साईराम. काय काकी? हा सो ब्लॉग पुढे आपण कंटिन्यू करू, ह्यांना भेटू आणि ब्लॉग कंटिन्यूच करू. Bye Omi, bye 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 Viru, चला की. सो भावांनो, आपले मित्र भेटले ते हे भेटले, तर मी भेटायला आलेले ते खास. काल त्यांना भेटायला जमलं नाही, सो ते भेटायला आलेले आणि भेटले आता वगैरे, तर ते आता घरी जातील आणि ठाण्यावरतून आले होते. सो आता चला, आपलं ठेक पण थोडंच जवळ आहे, ठेकवरती जाणार आता, दुपारचं जेवण होईल. हो हां हां. सो आपला ठेक पण थोडंच जवळ आहे, तर फटाफट पोहोचायचा प्रयत्न करूया आणि कंटिन्यू करतच राहूया. सो भाई फायनली आपण दुपारच्या ठेकवर पोहोचलो आहे. सगळ्यांच्या पेट्या पडलेत, डायरेक्ट पेटी पडले रे आपली जागा. हां, फटाफट जाऊ, जरा आराम करू आणि जेवण बनल्यावरती जेवू. आपली बॅग कुठे आहे? काढली ना ती का? जागा आहे ना, बघतो. सो भाई बघतो माझ्या बॅगा कुठे आहेत आणि मग जागा पकडून परत शूट करतो. सो भावांनो, हे आपलं दुपारचं जेवण, मस्तपैकी गरमागरम जेवण अजून बाकी आहे, पण आता स्टार्ट करतो कारण की भूक लागलेली आहे. आणि सगळेजण एकदम असं पद्धतशीर बसलेत जेवायला. आणि दरवर्षी अशी सिस्टम असते, म्हणजे जे सेवेकरी असतात बाबांचे ते आम्ही बसलो असतो ते स्वतः वाढतात. सो आता आपण जेवणाला चालू करू आणि then मग ब्लॉग पुढे कंटिन्यू करू. साई माई संध्याकाळ भावांनो, तर जेवण वगैरे थोडा आराम करून आता आपण जस्ट निघतोय. आजचा आपला ठेक असणार आहे शहापूरचा. आपली पालखी पण निघालेली आहे आणि अजून इकडून तरी अजून 3 तासाची रनिंग आहे, 3 तासाची ना? हां हां बरोबर. तर मग इथून पण आहे थोडं अजून.
नॉनस्टॉप झालं की 3-4 तासात आरामात.
हां ठीक आहे, ऊन पण नाही ना आता एवढं. सो आपली पालखी इकडे जरा साई बंधू भेटलेत म्हणून जरा कन्व्हर्सेशन चालू आहे.
कॅप्टन कॅप्टन आहे तिकडे, कॅप्टन.
सो संध्याकाळची सुरुवात एकदम मस्त झाली. आम्ही जेवलो, आता निघताना थोडा चहाच पिला, थोड्या वेळाने चाय वगैरे पिऊ. आणि संध्याकाळचा सनसेट.
सो आता आपण हायवेवरून चालायला चालू करतोय. मस्तपैकी हायवे लागलेला आहे. राम. चालू आहे आता मस्त पालखी सोबत पुढे पुढे जाऊया आणि जेवढं तेवढं पालखीसोबत राहायचा प्रयत्न करूया.
गाडीवर उभा आहे.
पकडे बच्चा, पकडे बच्चा.
अरे कसं बघितलंय का ते?
सो भावांना, जे ड्रायव्हिंग करत असतील त्यांना एक रिक्वेस्ट आहे की येण्या जाणाऱ्या रस्त्याने पालख्या येत जातात, तर ड्रायव्हिंग जरा हळू करा, कारण की पालख्यांसाठी पण तोच रोड असतो आणि ड्रायव्हिंग करण्यासाठी पण तोच रोड असतो. तर कृपया करून ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये कोणाचं नुकसान करू नका, कारण की थोडासा लेट होईल, पण जेणेकरून काळजी घ्या की दुसऱ्याचं नुकसान होणार नाही, कारण की खूप लोक खूप लांबून लांबून आले असतात वारीसाठी. तर तुम्ही पण काळजी घ्या आणि ओव्हरटेक करू नका रस्त्याला. बस. भावांनो, आरतीचा आवाज म्हणजे याचा अर्थ आहे आपण टेकवर पोहोचलोय. मला वाटलं मला आजची आरती नाही मिळणार, पण मिळाली बाबा, मिळाली आरती मिळाली. आरती बघून मित्र पण आले.
निघालो. साईला भेटायला तुम्ही येता का? श्रावण बाळा सांगे साई भजनी दंग. साईला केली त्यानं आक. साईनाथ महाराज की जय. हो भावांना, आता आपली झाली जेवणाची वेळ आणि आल्या आल्या आम्हाला भजन पण भेटलं, बरं झालं. मला असं वाटलं की नाही भेटणार, की लेट होईल, बट आल्या आल्या भजन पण भेटलं आणि आज भजन तर भेटलंच आणि एकदम फ्रीली पण वाटलं. सो आज जेवणामध्ये आहे काय? व्हेज पुलाव, हां, झुणका भाकर, व्हेज पुलाव आणि पापड. सो फटाफट पेटपूजा करू आणि थंडी पण आहे म्हणून बोबडी वळते, तर फटाफट आपल्या आपल्या जागेवरती जाऊ. सो फायनली आपलं जेवण वगैरे झालं आहे आणि रात्रीचे 1:30 वाजले आता आणि सगळेजण झोपलेत.
सो मी पण झोपतो, खूप थकलो आहे. तर आजचा ब्लॉग वगैरे I hope तुम्हाला आवडला असेल आणि असंच नेहमी सपोर्ट वगैरे करत राहा. आणि मी पण नेहमी ब्लॉग टाकत राहील. आता शिर्डीचे तर ब्लॉग येणारच आहेत कंटिन्यू अजून 4 दिवस 5 दिवस तरी. सो असंच तुम्ही सपोर्ट करत राहा. आणि आता सध्या माझी झोप अशी वेळ मी पण आराम करतो, उद्या पुन्हा भेटूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.